गेल्या तब्बल अकरा वर्षांपासून खाजगी क्षेत्रातील कोट्यावधी कर्मचारी आणि E P S ninety five पेन्शनधारक ज्या अन्यायाला सामोरे जात होते, त्या अन्यायावर आता थेट सर्वोच्च न्यायालयाने बोट ठेवले आहे. पंधरा हजार रुपयांची E P F O वेतन मर्यादा वाढवली जाणार की नाही, असा थेट आणि स्पष्ट प्रश्न सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला विचारला आहे. हा प्रश्न केवळ प्रशासकीय नाही, तर लाखो कुटुंबांच्या भविष्याशी थेट संबंधित आहे. न्यायालयानं केंद्र सरकारला चार महिन्यांची अंतिम मुदत दिली असून या मुदतीत कोणतीही टाळाटाळ करता येणार नाही, असा ठाम इशाराही दिला आहे. जर केंद्र सरकारने या कालावधीत ठोस निर्णय घेतला नाही, तर त्यामागची कारणे सुप्रीम कोर्टासमोर लेखी स्वरूपात सादर करावी लागणार आहेत. याचा अर्थ असा की पंधरा हजार रुपयांच्या वेतन मर्यादेचा मुद्दा आता केवळ चर्चेपुरता राहिलेला नाही, तर तो थेट निर्णयाच्या टप्प्यावर आला आहे. हा निर्णय जर वेतन मर्यादा वाढवण्याच्या बाजूने गेला, तर लाखो कर्मचाऱ्यांच्या E P F O आणि E P S ninety five पेन्शनमध्ये मोठी वाढ होऊ शकते आणि जर निर्णय झाला नाही, तरी सरकारला सर्वोच्च न्यायालयासमोर उत्तर द्यावेच लागणार आहे. सध्या देशभरात खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि निर्णायक घडामोड मानली जात आहे. E P F O म्हणजेच कर्मचारी भविष्य निधी संघटनेअंतर्गत असलेली वेतन मर्यादा गेल्या अनेक वर्षांपासून पंधरा हजार रुपयांवरच स्थिर आहे. महागाई वाढली, जीवनावश्यक वस्तूंचे दर प्रचंड वाढले, घरभाडे, शिक्षण आणि आरोग्य खर्च अनेक पटींनी वाढला, तरीही ही मर्यादा मात्र तशीच राहिली. याच कारणामुळे अनेक कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. सुप्रीम कोर्टाने आपल्या निरीक्षणात स्पष्टपणे नमूद केले आहे की गेल्या अकरा वर्षात देशातील आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. महागाई दरात मोठी वाढ झाली आहे. अनेक राज्यांमध्ये किमान वेतनच पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त झाले आहे आणि प्रतिव्यक्ती उत्पन्नातही लक्षणीय वाढ झाली आहे. अशा परिस्थितीत सामाजिक सुरक्षा योजनेतील वेतन मर्यादा मात्र जशाशी तशी ठेवणे हे अन्यायकारक असल्याचे न्यायालयाने ठामपणे सांगितले आहे. न्यायालयाच्या मते E P F O ही केवळ बचत योजना नाही, तर ती कामगारांच्या भविष्याशी निगडीत असलेली एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. त्यामुळे बदलत्या आर्थिक परिस्थितीनुसार तिचे नियम वेळोवेळी अद्ययावत करणे अत्यावश्यक आहे. सध्याच्या नियमांनुसार पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त मासिक वेतन असलेले कर्मचारी E P F O आणि E P S ninety five पेन्शनच्या पूर्ण लाभांपासून वंचित राहतात. यामुळे नियमितपणे काम करणारे, कर भरणारे आणि अर्थव्यवस्थेला हातभार लावणारे लाखो कर्मचारी निवृत्तीनंतर पुरेशी सामाजिक सुरक्षा मिळवू शकत नाहीत.
याच मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयाने गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. प्रत्यक्ष वेतन अधिक असताना केवळ पंधरा हजार रुपयांच्या मर्यादेवर भविष्यनिधी आणि पेन्शनची गणना करणे कितपत योग्य आहे, असा थेट सवाल न्यायालयाने विचारला आहे.
या मर्यादेमुळे मोठ्या प्रमाणावर कर्मचारी सामाजिक सुरक्षेपासून दूर राहतात, हे न्यायालयाने स्पष्टपणे मान्य केले आहे. हा संपूर्ण खटला एका सामाजिक कार्यकर्त्याने दाखल केलेल्या याचिकेवर आधारित आहे. या याचिकेत गेल्या अनेक दशकांपासून वेतन मर्यादेचे पुनरावलोकन अनियमित आणि मनमानी पद्धतीने होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. कधी दहा ते चौदा वर्षे कोणताही बदलच केला जात नाही आणि वेतन मर्यादा ठरवताना महागाई, किमान वेतन किंवा प्रतिव्यक्ती उत्पन्न यांचा विचार केला जात नाही, असे ठोस मुद्दे मांडण्यात आले होते. सुनावणी दरम्यान याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी स्पष्टपणे सांगितले की आज अनेक राज्यांमध्ये किमान वेतनच पंधरा हजार रुपयांपेक्षा अधिक आहे. अशा परिस्थितीत ई पी एफ ओची वेतन मर्यादा इतकी कमी ठेवणे म्हणजे वास्तवाकडे डोळेझाक करण्यासारखे आहे. या धोरणामुळे कोट्यावधी कर्मचारी E P F O आणि E P S ninety फाईव्हच्या कक्षेबाहेर फेकले गेले आहेत आणि हे सामाजिक न्यायाच्या तत्वांच्या विरोधात असल्याचे त्यांनी ठामपणे मांडले. सुप्रीम कोर्टाने हे सर्व युक्तिवाद गांभीर्याने घेतले आणि केंद्र सरकारला थेट निर्णय घेण्याचे आदेश दिले. विशेष म्हणजे दोन हजार बावीसमध्ये ई पी एफ ओच्या उपसमितीने स्वतः वेतन मर्यादा वाढवण्याची शिफारस केली होती आणि ती केंद्रीय मंडळानेही मंजूर केली होती. तरीसुद्धा केंद्र सरकारने यावर अंतिम निर्णय घेतला नव्हता. याच कारणामुळे न्यायालयाने सरकारला जाब विचारला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर E P S ninety five पेन्शनधारक आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. सुप्रीम कोर्टाच्या या आदेशामुळे सरकारवर थेट दबाव आला असून येणारे काही महिने अत्यंत निर्णायक ठरणार आहेत.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आता हा आहे की जर E P F O अंतर्गत असलेली पंधरा हजार रुपयांची वेतन मर्यादा वाढवली गेली, तर त्याचा नेमका फायदा कोणाला होणार आहे आणि तो फायदा कसा मिळणार आहे? कारण ही केवळ आकड्यांची लढाई नाही, तर लाखो कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्याशी जोडलेली बाब आहे. वेतन मर्यादा वाढली तर ई पी एफ ओ योगदान, E P S ninety five pension आणि एकूणच सामाजिक सुरक्षेची चौकटच बदलू शकते. सध्या अस्तित्वात असलेल्या नियमांनुसार E P F O आणि E P S ninety five पेन्शनची गणना ही कमाल पंधरा हजार रुपयांच्या मासिक वेतनावरच केली जाते. याचा अर्थ असा की एखाद्या कर्मचाऱ्याचे प्रत्यक्ष वेतन पंचवीस हजार, तीस हजार किंवा चाळीस हजार रुपये असले तरीही त्याच्या पेन्शनची गणना केवळ पंधरा हजार रुपयांवर होते. त्यामुळे निवृत्तीनंतर मिळणारी पेन्शन खूपच कमी राहते. हाच सर्वात मोठा अन्याय असल्याचे पेन्शनधारक आणि कर्मचारी संघटना सातत्याने सांगत आहेत. जर ही वेतन मर्यादा वाढवण्यात आली, तर सर्वात पहिला परिणाम ई पी एफ ओ योगदानावर होईल. वेतन मर्यादा वाढली म्हणजे कर्मचाऱ्याचे आणि नियोक्त्याचे योगदान अधिक रकमेवर आधारित होईल. परिणामी कर्मचाऱ्याच्या भविष्यनिधी खात्यात जमा होणारी रक्कम वाढेल. याचा थेट फायदा निवृत्तीच्या वेळी एक रकमी रक्कम जास्त मिळण्यात होईल. त्याचबरोबर E P S ninety five पेन्शनची गणनाही अधिक वेतनावर होऊ लागेल, ज्यामुळे मासिक पेन्शन वाढण्याचा मार्ग मोकळा होईल.
आज E P S ninety five अंतर्गत अनेक पेन्शनधारकांना अत्यंत अल्प पेन्शन मिळते. काहींना तर महिन्याला एक हजार ते दोन हजार रुपयांपेक्षा कमी पेन्शनवर गुजराण करावी लागते. वाढती महागाई, औषधांचे खर्च, आरोग्य समस्या आणि दैनंदिन गरजा पाहता ही रक्कम अत्यंत अपुरी आहे. त्यामुळे वेतन मर्यादा वाढली तर भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना तरी सन्मानजनक पेन्शन मिळू शकेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सुप्रीम कोर्टाने याच मुद्द्याकडे लक्ष वेधले आहे की सामाजिक सुरक्षा योजना या केवळ कागदावरच नव्हे, तर प्रत्यक्ष आयुष्यात उपयोगी ठरल्या पाहिजेत. एखादा कर्मचारी आयुष्यभर काम करतो, देशाच्या अर्थव्यवस्थेत योगदान देतो आणि निवृत्तीनंतर मात्र त्याला मूलभूत गरजाही भागवता येत नाहीत. ही परिस्थिती लोकशाही आणि सामाजिक न्यायाच्या तत्वांना धरून नाही, असे न्यायालयाचे मत आहे.
महत्त्वाची बाब म्हणजे वेतन मर्यादा वाढवल्याचा फायदा केवळ सध्याच्या कर्मचाऱ्यांनाच नाही, तर भविष्यात E P F O अंतर्गत येणाऱ्या नव्या कर्मचाऱ्यांनाही होणार आहे. आज खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या तरुण पिढीसाठीही ही एक मोठी दिलासादायक बातमी ठरू शकते, कारण सुरुवातीपासूनच जास्त वेतनावर योगदान झाले तर निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षितता अधिक मजबूत होईल. मात्र या निर्णयाचा आर्थिक भार केंद्र सरकार आणि ई पी एफ ओवर किती येईल, हा मुद्दा सरकारकडून पुढे केला जाऊ शकतो. याच कारणामुळे सरकार गेल्या अनेक वर्षांपासून या विषयावर अंतिम निर्णय घेत नव्हते. पण सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे की केवळ आर्थिक कारणे देऊन सामाजिक सुरक्षेचा मुद्दा दुर्लक्षित करता येणार नाही. सरकारने जर वेतन मर्यादा वाढवू नये असा निर्णय घेतला, तर त्यामागची ठोस आणि समाधानकारक कारणे न्यायालयासमोर मांडावी लागणार आहेत. याच पार्श्वभूमीवर दोन हजार बावीसमध्ये ई पी एफ ओच्या उपसमितीने केलेली शिफारस अत्यंत महत्त्वाची ठरते. या उपसमितीने वेतन मर्यादा वाढवण्याची गरज मान्य केली होती आणि केंद्रीय मंडळानेही त्याला मंजुरी दिली होती. तरीही सरकारकडून निर्णय न झाल्यामुळे हा विषय प्रलंबित राहिला. सुप्रीम कोर्टाने हा मुद्दा अधोरेखित करत सरकारला विचारले आहे की जेव्हा अंतर्गत यंत्रणाच वाढीच्या बाजूने आहे, तेव्हा इतका विलंब का केला गेला? आज या आदेशानंतर देशभरातील E P S ninety five पेन्शनधारक, खाजगी कर्मचारी, कर्मचारी संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांचे लक्ष केंद्र सरकारच्या पुढील पावलांकडे लागले आहे. येणाऱ्या चार महिन्यात सरकार कोणती भूमिका घेते, यावर लाखो लोकांचे भविष्य अवलंबून आहे. वेतन मर्यादा वाढवली गेली तर तो ऐतिहासिक निर्णय ठरू शकतो आणि जर नाही वाढवली तरी सरकारला सर्वोच्च न्यायालयासमोर जबाबदारी स्वीकारावी लागणार आहे. एकूणच पाहता वेतन मर्यादेचा हा प्रश्न आता निर्णायक वळणावर आला आहे. हा केवळ ई पी एफ ओचा तांत्रिक मुद्दा राहिलेला नसून तो सामाजिक न्याय, सन्मानजनक निवृत्ती आणि आर्थिक सुरक्षिततेचा प्रश्न बनला आहे. पुढील भागात आपण पाहणार आहोत की सरकार कोणते पर्याय निवडू शकते, संभाव्य निर्णय काय असू शकतात आणि त्याचा प्रत्यक्ष अंमलबजावणीवर कसा परिणाम होऊ शकतो.
सुप्रीम कोर्टाने दिलेल्या चार महिन्यांच्या मुदतीनंतर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की केंद्र सरकार नेमका कोणता निर्णय घेणार आहे, कारण या निर्णयावर EPFO अंतर्गत असलेले कोट्यावधी कर्मचारी, E P S ninety five पेन्शनधारक आणि भविष्यात या योजनेत सामील होणारे नवे कर्मचारी यांचे संपूर्ण भविष्य अवलंबून आहे.
सरकारकडे आता तीनच पर्याय उरले आहेत आणि प्रत्येक पर्यायाचे परिणाम वेगवेगळे असणार आहेत. पहिला आणि सर्वात सकारात्मक पर्याय म्हणजे पंधरा हजार रुपयांची वेतन मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेणे. जर सरकारने हा निर्णय घेतला तर त्याची अंमलबजावणी कधी आणि कशा पद्धतीने होणार आहे हे स्पष्ट करावे लागेल. वेतन मर्यादा किती वाढवली जाणार, ती टप्प्याटप्प्याने वाढवली जाणार की एकाच वेळी लागू केली जाणार आणि त्याचा लाभ कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार याची सविस्तर माहिती सरकारला द्यावी लागणार आहे. हा निर्णय झाला तर EPFO योगदान वाढेल, E P S ninety five पेन्शनची गणना जास्त वेतनावर होईल आणि भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिक सन्मानजनक पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. दुसरा पर्याय म्हणजे वेतन मर्यादा न वाढवण्याचा निर्णय घेणे. मात्र असा निर्णय घेतल्यास त्यामागील ठोस आर्थिक आणि प्रशासकीय कारणे सरकारला सुप्रीम कोर्टासमोर स्पष्टपणे मांडावी लागणार आहेत. केवळ आर्थिक भाराचा मुद्दा पुढे करून सामाजिक सुरक्षेचा प्रश्न दुर्लक्षित करता येणार नाही, असे न्यायालयाने आधीच सूचित केले आहे. त्यामुळे हा पर्याय सरकारसाठी अधिक कठीण आणि जोखमीचा ठरू शकतो. तिसरा पर्याय म्हणजे वेतन मर्यादा वाढवण्याबाबत काही अंशतः बदल करणे, म्हणजेच मर्यादा थोडी वाढवणे किंवा काही विशिष्ट वर्गापुरतीच लागू करणे. मात्र अशा अर्धवट निर्णयामुळे पुन्हा असंतोष निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकार कोणताही निर्णय घेत असले तरी तो स्पष्ट, पारदर्शक आणि सर्वसमावेशक असणे अत्यंत गरजेचे आहे.
या संपूर्ण प्रक्रियेत सुप्रीम कोर्टाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. न्यायालयाने दिलेली चार महिन्यांची मुदत ही केवळ औपचारिक नसून ती सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडणारी आहे. इतक्या वर्षांपासून प्रलंबित असलेला पंधरा हजार रुपयांच्या वेतन मर्यादेचा मुद्दा आता टाळता येणार नाही, हे या आदेशामुळे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे येणारे काही महिने EPFO आणि E P S ninety five संदर्भात ऐतिहासिक ठरू शकतात. E P S ninety five पेन्शनधारकांसाठी हा निर्णय विशेष महत्त्वाचा आहे, कारण आज अनेक पेन्शनधारक अत्यल्प पेन्शनवर आपले आयुष्य कंठत आहेत. वाढती महागाई, आरोग्य खर्च आणि दैनंदिन गरजा पाहता ही पेन्शन पुरेशी नाही. वेतन मर्यादा वाढली तर भविष्यातील पेन्शनधारकांना तरी ही परिस्थिती भोगावी लागणार नाही, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर सध्याच्या कर्मचाऱ्यांसाठीही हा निर्णय दिलासादायक ठरू शकतो. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी हा प्रश्न केवळ आर्थिक नाही, तर सन्मानाचा देखील आहे. आयुष्यभर मेहनत करूनही निवृत्तीनंतर आर्थिक असुरक्षितता भोगावी लागणे हे कोणत्याही समाजासाठी योग्य नाही. सुप्रीम कोर्टाने याच सामाजिक वास्तवाची दखल घेत सरकारला जबाबदार धरले आहे. त्यामुळे हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
आता सर्वांचे लक्ष केंद्र सरकारच्या पुढील पावलांकडे लागले आहे. बजेटच्या माध्यमातून, स्वतंत्र अधिसूचनेद्वारे किंवा ई पी एफ ओच्या नियमांमध्ये बदल करून सरकार काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जो काही निर्णय होईल तो केवळ आजच्या कर्मचाऱ्यांवरच नाही, तर पुढील अनेक पिढ्यांवर परिणाम करणारा असणार आहे. एकूणच पाहता सुप्रीम कोर्टाच्या या आदेशामुळे ई पी एफ ओ आणि E P S ninety five पेन्शनचा विषय आता अंतिम टप्प्यात आला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला वेतन मर्यादेचा मुद्दा आता निकालात निघणार हे निश्चित झाले आहे. हा निर्णय लाखो कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या भविष्याला नवी दिशा देऊ शकतो.